नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस. मित्रो, फडणवीस सरकारचा मोठा निर्णय, राज्यातील या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रो, गेल्या पावसाळ्यामध्ये आपल्या राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये आपल्याला अतिवृष्टी झालेली पाहायला मिळाली आहे आणि या झालेल्या अतिपावसामुळे राज्यातील विविध शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आपल्याला पाहायला मिळालं आहे. त्यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानाची भरपाई मिळावी अशी मागणी वारंवार शेतकऱ्यांच्या माध्यमातून करण्यात येत होती. ही मदत देण्याची घोषणा राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेली आहे आणि त्या संदर्भातला एक शासन निर्णयसुद्धा राज्य सरकारने प्रसिद्ध केलेला आहे. तर मित्र हो, तो काय शासन निर्णय आहे तो आता आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. मित्र हो, आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर पाहू शकता, जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस मुख्यत्वे ऑगस्ट आणि सप्टेंबर या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत हा शासन निर्णय मित्र हो राज्य सरकारने घेतलेला आहे आणि हा शासन निर्णय महाराष्ट्र शासन, महसूल व वन विभाग या माध्यमातून दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेला आहे. तर मित्र हो, काय शासन निर्णय आहे तो आता आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. शासन निर्णयानुसार जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक तीन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये दोन हजार नऊशे वीस कोटी सत्तावन्न लाख पन्नास हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. या शासन निर्णयासोबत जोडलेल्या प्रपत्रात दर्शविल्याप्रमाणे उपलब्ध तरतुदीमधून अथवा आवश्यकतेनुसार पुनर्नियोजनाद्वारे तरतूद उपलब्ध करून घेऊन कार्यासन म अकरा यांनी हा निधी वितरित करावा. संदर्भाधीन अनुक्रमांक एक येथे नमूद दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार तेवीस अन्वये सूचित केल्यानुसार डी बी टी पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात निधी वितरित करण्यात यावा. सोबतच्या प्रपत्रामधील सर्व लाभार्थ्यांची माहिती विहित नमुन्यात काळजीपूर्वक तयार करून संबंधित अधिकाऱ्यांनी ती संगणकीय प्रणालीवर भरून मान्यतेबाबत नियमानुसार कार्यवाही करावी. तथापि चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागांना शेती पिकांच्या नुकसानीकरिता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये या प्रस्तावाअंतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश नाही याची दक्षता घ्यावी.
एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे विहित दराने मदत देण्यात येत असल्याची खात्री करावी. शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसनुसार जिरायत पिके, बागायत पिके व बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदतीच्या विहित दरानुसार जास्तीत जास्त तीन हेक्टरच्या मर्यादेत असल्याची खातरजमा करण्यात यावी. कोणत्याही लाभार्थ्यांना मदत देताना द्विरुक्ती होणार नाही याची तहसील व जिल्हाधिकारी कार्यालयाने कटाक्षाने काळजी घ्यावी असं सुद्धा मित्र हो या जी आरमध्ये सांगण्यात आलेलं आहे. वरील निधी खर्च करताना संदर्भाधीन सर्व शासन निर्णयातील सूचनांचे व निकषांचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे. ज्या प्रयोजनासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे त्याच प्रयोजनासाठी सदर निधी खर्च करण्यात यावा. ही मदत देताना नैसर्गिक आपत्तीकरिता विहित केलेल्या अटी व शर्तींची पूर्तता होत असल्याची खात्री संबंधितांनी करावी असं सुद्धा या जी आरमध्ये म्हटलेलं आहे. तर शेतकरी मित्र हो, आपण आता सविस्तरपणे जाणून घेऊया की कुठल्या विभागातील कुठल्या जिल्ह्यांना किती मदतीचा निधी मिळणार आहे या संदर्भात आपण आता सविस्तरपणे जाणून घेऊया. तर शेतकरी मित्र हो, आता आपण सविस्तरपणे कुठल्या विभागामध्ये किती बाधित क्षेत्र आहे, सोबतच त्या विभागातील बाधित शेतकऱ्यांची संख्या आणि त्या विभागाला मिळणारा मदत निधी किती आहे ते आता आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. यामध्ये सर्वप्रथम छत्रपती संभाजीनगर हा विभाग पाहणार आहोत. छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये आपल्याला बाधित जे क्षेत्र आहे ते आहे एकोणीस लाख छत्तीस हजार एकशे नऊ पॉईंट अठरा हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे आणि या विभागातील बाधित शेतकऱ्यांची जी संख्या आहे ती आहे पंचवीस लाख सतरा हजार तीनशे चौऱ्याऐंशी इतकी बाधित शेतकऱ्यांची या विभागातील शेतकऱ्यांची संख्या आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर या विभागाला जो मदत निधी मिळणार आहे तो आहे दोन हजार सातशे अडतीस कोटी बासष्ट लाख तीन हजार इतका निधी मदत म्हणून या छत्रपती संभाजीनगर विभागाला मिळणार आहे. त्यानंतर मित्र हो आहे नागपूर विभाग. नागपूर विभागामध्ये आपण जर पाहायचं म्हटलं तर आपल्याला जे बाधित क्षेत्र आहे ते आहे अडतीस हजार चारशे अडुसष्ट पॉईंट पंधरा हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे आणि नागपूर विभागातील बाधित शेतकऱ्यांची जी संख्या आहे ती आहे पंच्याहत्तर हजार सत्याहत्तर इतकी बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे आणि नागपूर विभागाला जो मिळणारा मदत निधी आहे तो आहे एकशे अकरा कोटी एक्केचाळीस लाख सहा हजार इतका निधी मदत म्हणून नागपूर विभागाला मिळणार आहे.
त्यानंतर नाशिक विभाग आहे. नाशिक विभागाला आठ कोटी चौऱ्याण्णव लाख इतका निधी मदत म्हणून मिळणार आहे आणि येथील बाधित शेतकऱ्यांची जी संख्या आहे ती आहे बारा हजार चारशे शहाऐंशी. सोबतच नाशिक विभागातील जे बाधित क्षेत्र आहे ते आहे सात हजार बासष्ट पॉईंट बेचाळीस हेक्टर इतके क्षेत्र बाधित झालेलं आहे. त्यानंतर आहे पुणे विभाग आहे. पुणे विभागातील जे बाधित क्षेत्र आहे ते आहे बेचाळीस हजार नऊशे एक्क्याऐंशी पॉईंट बावीस हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे. त्यानुसार बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे त्रेचाळीस हजार तीनशे आणि पुणे विभागाला जो मिळणारा मदत निधी आहे तो आहे एकसष्ट कोटी साठ लाख चाळीस हजार इतका निधी या पुणे विभागाला मिळणार आहे. आणि जो एकूण जो या चारही विभाग मिळून जो मदत निधी मिळणार आहे तो आहे दोन हजार नऊशे वीस कोटी सत्तावन्न लाख पन्नास हजार इतका निधी या चारही विभागातील या चारही विभागातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत म्हणून मिळणार आहे. आणि मित्र हो, आपल्याला जिल्ह्यानुसार मदत निधी सोबतच बाधित शेतकऱ्यांची संख्या आणि बाधित क्षेत्र जर पाहायचं असेल तर मित्र हो, या जी आरची जी लिंक आहे ती आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण देत आहोत, तिथे तुम्ही पाहू शकता.